न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमधली ही बातमी आहे एका महिला मंडळविषयी. महिला मंडळाचं नाव आहे आस्था महिला मंडळ आणि आज आपण आलो आहोत गणेशनगर एरंडोल या भागात आणि मोहनजी शुक्ला, ॲडव्होकेट मोहनजी शुक्ला यांच्या निवासस्थानी आपण आहोत. आज आस्था मंडळातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि पत्रकारांचाही विशेष गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या मंडळाच्या अध्यक्षांकडे आपण थेट जाऊया. सौ आरती कुंदन सिंह ठाकूर ह्या या मंडळाचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयीची पार्श्वभूमी?
आज आमचा जो हा हळदी कुंकूचा संक्रांतीनिमित्त कार्यक्रम करण्यात आला, तो सर्व महिलांकरताही आणि सर्व आपले ज्येष्ठ आहे पत्रकार त्यांच्याकरताही करण्यात आलेला आहे. अशी आमची ही विनंती आहे की त्यांनी दरवर्षी असं हे कार्यक्रमाचे नियोजन करण्याकरता आम्हाला प्रोत्साहित करावे.
जनमानसामध्ये अशीच आस्था पसरवावी, महिलांमध्ये जागृती आणावी हा उद्देश या मंडळाचा आहे. मंडळाचे उपाध्यक्ष आपल्यासोबत आहेत, सौ नंदा मोहनजी शुक्ला यांना विनंती करतो. काय सांगाल आपण आपल्या या टीमविषयी?
आजच्या कार्यक्रमाला माझ्या सगळ्या मोठ्या बहिणी, लहान्या बहिणी, सून आणि माझे सगळे दीर, वार्ताहर लोक यांनी येऊन माझा आनंद अतिशय द्विगुणित केलेला आहे.
आज ही स्त्री शक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे, हास्य आहे आणि चैतन्य पसरले जणू. असंच हा चैतन्य पेरणारा, ऊर्जा पेरणारा आणि प्रत्येक मनामध्ये आस्था पेरणारा, प्रत्येकाची आस्था जपणारा हा परिवार आहे. आणि यामध्ये कोठवदे मॅडम असतील, शकुंतला अहिराव मॅडम असतील, सर्वच कुणाकुणाची नावं घेऊ, असा हा क्रिएटिव्ह ग्रुप एरंडोल शहरामध्ये छान काम करतोय. आपल्या या आस्था महिला मंडळास आमच्या न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसतर्फे मनस्वी शुभेच्छा. धन्यवाद. एन्जॉय करा आजचा दिवस. Thank you. स्त्री शक्तीचा जागर असो, स्त्री शक्तीचा.